स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पंधरा हजार रिक्त पदांसाठी पोलीस भरती ही होणार आहे आणि या भरतीस मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर या भरतीच्या प्रक्रियेस देखील मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या मान्यतेविषयीचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये या भरतीसाठीची जी कमाल वयोमर्यादा आहे त्या बाबतीत नवीन अट ही तयार करण्यात आलेली आहे, नवीन प्रक्रिया ही तयार करण्यात आलेली आहे आणि त्याचविषयीची माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर या अटीमुळे जे नवीन युवक आहेत की ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ही अट असणार आहे. तर काय आहे ही वयोमर्यादेची अट, याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. आणि हा जी आर तुम्ही पाहू शकता दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या जी आरमधील शासनशुद्ध पत्रक आहे की ज्यामध्ये या अटीची सुधारणा करून आता नवीन अट तयार करण्यात आलेली आहे. तर ती काय आहे डायरेक्टली आपण ती पाहूयात. येथे तुम्ही पाहू शकता ही आहे अट. पहिली अट आहे सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळीची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजेच आधीची जी अट होती ती अशा प्रकारे होती की सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये जर एखाद्या उमेदवाराने त्या पदासाठीची जी कमाल वयोमर्यादा आहे ती जर ओलांडली असेल तरच त्याला या भरतीसाठी अर्ज करण्यास पात्र ठरवण्यात येत होते. पण आता तीच वयोमर्यादा त्याची वाढून नवीन अट तयार करण्यात आलेली आहे, ती म्हणजे सन दोन हजार बावीस, सन दोन हजार तेवीस, सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळीची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरतीची प्रक्रिया यासाठीचा जो आवेदन अर्ज आहे तो सादर करण्यास आता पात्र ठरवण्यात देखील येणार आहे. म्हणजेच आधीची जी अट होती वयोमर्यादेची त्यानुसार ही जी अट होती ती अशा प्रकारे होती की ज्या उमेदवाराने दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षामध्ये जी या पदासाठी जी जी कमाल वयोमर्यादा आहे ती जर ओलांडलेली असेल तर तो एक वेळेच्या विशेष बाबीसाठी अर्ज करू शकत होता. पण आता त्याचऐवजी अशा प्रकारे सुधारणा करण्यात आलेली आहे की जो उमेदवार त्याने दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये संबंधित पदासाठी जर त्याची कमल कमाल वयोमर्यादा ही जर ओलांडलेली असेल तर तो देखील या भरतीसाठी आवेदन अर्ज हा सादर करू शकतो, तो देखील याच्यासाठी पात्र ठरू शकतो. यामुळे बऱ्याचशा उमेदवारांना संधी ही या भरतीमध्ये अर्ज करण्यासाठी मिळणार आहे. तर ही जी सुधारित नवीन अट आहे ही खरंच खूप फायदेशीर या नवीन अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांसाठी असणार आहे. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर.